एवढं चार वर्ष ती चालत नव्हती, ते आता चालायला लागली. फक्त तिच्या अशी बोटं पकडा.
ओढ ओढ ओढ.
परफेक्ट, बरोबर. चला चला चला. मला कोणाला सांगितलं, आम्ही म्हणे पहिले तिला खुर्चीवरती घेऊन येत होतो खाली. हो का? बरोबर. चढते उतर, चढते ती स्वतःच. Yes, one two three, yes, perfect
दोन हजार एकवीस साली ब्रेन स्ट्रोक आला होता. ऑपरेशननंतर तिच्या ज्या हालचाली होत्या त्या पूर्णपणे बंद होत्या. तिला एक साईड पॅरालिसिस झाला होता. आम्ही तिला निपाणी म्हणून कर्नाटक बॉर्डरवर एक हॉस्पिटल आहे, तिथं उपचार घेतले. त्यानंतर पुलतांबा येथे सुद्धा तिचे उपचार घेतले. आम्हाला गोसावी सरांची माहिती मिळाली. त्यांचं क्लिनिक आहे Homeo Chiro Center म्हणून काटेगल्लीत. आम्ही त्यांच्याशी भेट घेतली. त्यानंतर त्यांनी पेशंटला व्हिजिट केली. त्यांनी पेशंटची माहिती घेतली पूर्ण आणि ते बोलले आपण याला ट्रीटमेंट देऊ. गोसावी सरांनी वेळोवेळी घरी येऊन व्यवस्थित अशी तिला ट्रीटमेंट दिली. ट्रीटमेंट घेतल्यानंतर गोसावी सरांकडून बरेचसे बदल घडले. तिला जो पॉझिटिव्ह आधार पाहिजे होता तो डॉक्टरांनी वेळोवेळी व्यवस्थित तिला समजावून दिला. त्यामुळे आता तिच्याकडून बऱ्याच हालचाली वाढलेल्या आहे. तिच्या हातातही मुवमेंट चालू झालेली आहे आणि आम्ही ती ट्रीटमेंट चालू ठेवणार आहे जोपर्यंत ती पूर्णपणे बरी होत नाही अशी अपेक्षा आहे आम्हाला.
परफेक्ट. हा दे, धरतो हात. हा, छान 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 छान.